नमस्कार, मी मिस अंजली. आजच्या ब्रेकिंग न्यूज आपण पाहूयात. एस पी स्टुडिओ निर्मित, ऑर्केस्ट्रा सेवन स्टार आयोजित, अखिल भारतीय कराओके क्लब प्रस्तुत, ड्रीम फाउंडेशन, अनन्या टुरिझम पुणे व वीरशैव कैकया समाज महिला प्रतिष्ठान सौजन्याने माजी राष्ट्रपती डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम व स्वर कोकिळा लता मंगेशकर यांचा जयंती, पार्श्वगायक स्वर्गीय किशोर कुमार पुण्यतिथीनिमित्त शनिवार दिनांक अकरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी ठीक पाच वाजता, स्थळ हुतात्मा स्मृती मंदिर, सोलापूर येथे तुमसे मिलने की तमन्ना है हिंदी मराठी सदाबहार गाण्यांची सुरेल मैफिल गीत संगीत कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. या कार्यक्रमात गेल्या अनेक वर्षांपासून मनोरंजन दुनियेत आपले कला सादर करून उल्लेखनीय कामगिरी केलेले सुप्रसिद्ध अशा गायकांना एस पी ग्रुप गायन पुरस्कार दोन हजार पंचवीस देऊन सन्मानित करण्यात येत आहे. सहभागी कलाकार पुढीलप्रमाणे: रविकुमार अतरगा, सिद्धराम विभूते, अमरसिंह पाटील, आरिफ यलाल, अनिल लोंढे, अल्फिया मुलानी, अनिता अय्यर, सायली साठे, मेघांबरी साळुंखे, पूनम लाडे, अनुराधा गागुल या सर्व दिग्गज गायकांना सन्मानचिन्ह व प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात येईल. व तसंच सामाजिक, शैक्षणिक, क्रीडा क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणारे उत्कृष्ट क्रीडा शिक्षक संतोष जाधव, क्रीडा पुरस्कार लेटेस्ट न्यूज नेटवर्कचे संपादक अशफाक शेख, सामाजिक पुरस्कार पत्रकार कृती समिती बहुउद्देशीय संस्था संस्थापक अध्यक्ष रामचंद्र लंगोटे, सामाजिक पुरस्कार पत्रकार सुरक्षा समिती संस्थापक अध्यक्ष यशवंत पवार, ज्येष्ठ पत्रकार पुरस्कार महेश गोरेसर, आदर्श शिक्षक ॲडव्होकेट अजमुद्दीन शेख, समाजरत्न पुरस्कार अण्णा राजमाता जिजाऊ भाकरी उद्योग संचालिका सौ संगीता पाटील यांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येत आहे. या कार्यक्रमात सदाबहार गीत संगीताचा वर्षाव होणार आहे. यामध्ये युसुफ पिरजादे, राम अंकुश, सौ हुल्लेकर, अमरसिंह पाटील, अल्फिया मुलानी, अनिता कोका, प्रतिमा बेनगी, मिस अंजली, राजकुमार कोकळगी, मल्लिकार्जुन नागेश वाघमारे, राजकुमार कटकदोंड, शब्बीर बिजापुरे, अशोक मैंदर्गीकर, रवींद्र अफजलपूरकर, संजीवनी सिद्धगणे, पौर्णिमा कनगटला, ॲडविन पिंटू, प्रसाद भालके, अमर सोलापूरकर, सुनील पवार या गायक कलाकारांचे गीतांची मेजवानी आयोजित करण्यात आला आहे. तरी संगीतप्रेमी रसिक श्रोते या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहावं, याकरिता प्रवेश मोफत आहे, असे आवाहन युसुफ पिरजादे यांनी केलं असून कार्यक्रमात रसिक प्रेक्षक दहा लकी ड्रॉ काढण्यात येणार आहे. दिवाळी गिफ्ट देऊन सन्मान करण्यात येणार आहे. सदरील सदरील कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संयोजक श्री युसुफ पिरजादे, मार्गदर्शक श्री परशुराम माने, श्री काशीनाथ भतगुणकी, श्री सुरेश वाघमोडे, श्री सदाशिव हनुमाने सर, राम अंकुश हुल्लेकर, नागेश वाघमारे, सतीश नारायणकर, राजू गायकवाड, सुवर्णा शहा हे अतिशय परिश्रम घेत आहेत.
संदीप ट्रेडर्समध्ये नवरात्रोत्सवानिमित्त भव्य डिस्काउंट महोत्सव. स्क्रॅच आणि विन मध्ये जिंका कार, पाच ग्रॅम गोल्ड कॉइन आणि इतर बक्षिसे सुद्धा. आता तुमच्या स्वयंपाकघराला आधुनिक बनवण्याची वेळ आली आहे. हॅवेल्सच्या बी एल डी सी चिमणीवर मिळवा फ्लॅट चाळीस टक्क्यांची भव्य सूट. या चिमणीमुळे तुमचे स्वयंपाकघर धूर आणि वासापासून मुक्त होईल. ही फक्त एक चिमणी नाही, तर तुमच्या आरोग्याची आणि स्वच्छतेची गॅरंटी तर आहेच, सोबत वॉरंटी सुद्धा. याशिवाय सुजाताच्या बी एल डी सी मोटर चिमणीवर तुम्हाला मिळेल पंधरा वर्षांची आणि गॅस स्टोव्हवर नऊ वर्षांची वॉरंटी. आम्ही फक्त सवलती देत नाही, तर तुमच्यासाठी बक्षिसांची लयलूट घेऊन आलो आहोत. प्रत्येक खरेदीवर तुम्हाला मिळणार आहे दहा हजार रुपयांपर्यंतचा कॅशबॅक जिंकण्याची सुवर्ण संधी आणि ॲश्युअर्ड गिफ्ट फ्री. ही संधी पुन्हा मिळणार नाही, म्हणून आजच भेट द्या.